नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय लागू करण्यात आलेला आहे. आता बघा, चौथा व पाचवा हप्ता जो आहे तो ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर 7500 रुपये जे ते तुम्हाला वाटप करण्यात येणार आहेत. आता याची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच बघा, दिवाळीचा जो मोबाईल आहे तो मोबाईल तुम्हाला दिला जाणार आहे. आता हा मोबाईल कोणत्या महिलांना मिळणार आहे त्याची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. याच्यासाठीचे जे काही फॉर्म आहेत त्याची देखील माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि रक्कम वाढ संदर्भात देखील माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी घोषणा केलेली आहे, तर ती घोषणा देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. रक्कम वाढ संदर्भात आता किती रक्कम वाढ तुमची होणार आहे, मग 1500 रुपये तुम्हाला प्रत्येक महिन्याला मिळतात, मग त्यामध्ये आता किती वाढ होणार आहे त्याची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर स्वतः माहिती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेली आहे, त्यामुळे किती रक्कम वाढणार आहे त्याची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चौथा व पाचव्या हप्त्याच्या संदर्भातची माहिती मिळेल, 7500 रुपयांच्या वाटपाच्या संदर्भातची माहिती मिळेल आणि नवीन निर्णय जो काही लागू करण्यात आला आहे त्याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. त्यासोबतच दिवाळीचा जो काही मोबाईल महिलांना दिला जाणार आहे त्याची देखील माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण पटकन सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात आणि मिळत राहणार आहेत. त्यासाठी सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण महत्त्वाची माहिती, संपूर्ण इन्फॉर्मेशन, संपूर्ण अपडेट तुम्हाला तुमच्या चॅनलवर, तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. सर्व महिलांनी व्हिडिओला लाईक करून टाका, केलं लाईक लगेच चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे संपूर्ण अपडेट तुम्हाला फ्रीमध्ये मिळतील. आता बघा, संपूर्ण जी काही माहिती, ही जी काही संपूर्ण माहिती ती आपण पाहणार आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. नेहमीच खरी माहिती आणि पुराव्याच्या सहित पुरावा तुमच्यासमोर आहे. बघा, लाडक्या बहिणींची दसरा दिवाळी झाली गोड. बघा, लाडक्या बहिणींची दसरा आणि दिवाळी गोड झाली, कारण दसऱ्याच्या अगोदरच बघा 4500 नंतर 3000 खात्यात जमा, तुमचे पैसे आले का त्याची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहत आहोत. तर बघा, संपूर्ण माहिती काय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्यात 4500 आणि 1500 रुपये जमा झाले आहेत. हे पैसे खात्यात आल्या आल्याच सरकारने आणखी 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्याची घोषणा केली आहे. किंबहुना जमा देखील झालेले आहेत. ज्या ज्या महिलांना 3000 रुपये आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आता बघा पुढे काय आहे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा 2 महिन्यांचे मिळून सरकार महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा करणार होती. ठीक आहे, त्यानुसार हे पैसे यायला देखील सुरुवात झाली आहे, महिलांच्या खात्यामध्ये जमा देखील झाले आहेत. त्यामुळे महिलांची आता दसरा दिवाळी देखील गोड होणार आहे. कारण महिलांना किती पैसे मिळणार आहेत, तर एकूण जर आपण पाहिलं तर अगोदर 4500 रुपये, आणि प्लस 3000 रुपये असे महिलांना 7500 रुपये मिळणार आहेत. 7500 रुपये महिलांना मिळणार, म्हणजेच मिळाले देखील असतील. ज्या ज्या महिलांना 3000 रुपये आले असतील त्या महिलांना 4500 रुपये तिसऱ्या हप्त्यामध्ये आले होते आणि हे 3000 असे 7500 रुपये महिलांना आलेले आहेत. खरं तर अनेक महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्यात 4500 जमा झालेत. त्यानंतर आता महिलांच्या खात्यात आता ऑक्टोबरमध्ये चौथा हप्ता जमा होणार होता. मात्र या चौथ्या हप्त्यादरम्यान महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे. या आचारसंहितेमुळे सरकारने चौथा आणि पाचवा हप्ता असा एकत्र मिळून 3000 रुपये देण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयानुसार आता महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजे 4500 प्लस 3000 असे 7500 रुपये. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वीच लाडकी बहीण योजनेतील नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे आत्ताच ऑक्टोबर महिन्यात देणार असल्याचा मानस महायुती सरकारचा होता. त्यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी ही ऑक्टोबरलाच साजरी होणार असून भाऊबीजेच्या ओवाळणीचे पैसे काही दिवसातच मिळणार असल्याचं सांगितलं गेलं होतं. आता बघा, जर आपण पाहिलं तर काही दिवसातच मिळणार असं सांगितलेलं होतं. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पहिल्यांदा 3000 रुपये दिले गेले आहेत. आता सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये मिळाले आहेत. बहिणींनी काही काळजी करू नये, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आधी भाऊबीजेची ओवाळणी बहिणींच्या खात्यात जाणार आहे. हा शब्द तुम्हाला देतो असे आश्वासन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी महिलांना दिलेले आहे. त्यामुळे चौथ्या हप्त्याचे पैसे आता 10 ऑक्टोबर आधी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यानुसार आता महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला देखील सुरुवात झाली आहे. बहुतेक महिलांना पैसे आलेले आहेत. ज्या महिलांना आले नाहीत त्या महिलांना देखील हळूहळू जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांनी काळजी करायची नाही. आता बघा पुढे, दरम्यान ज्या महिलांना आधी लाभ मिळाले आहेत त्या महिलांच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून 3000 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे 10 ऑक्टोबर आधी महिलांना भाऊबीजेची ओवाळणी मिळणार आहे. ज्या महिलांना आधीच्या महिन्याचा लाभ मिळाला नाही त्यांना त्या महिन्याचे पैसे मिळून या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. आणि ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यापासून अर्ज करायला सुरुवात केली आहे त्यांना सप्टेंबरपासून अनुक्रमे पैसे मिळणार आहेत. जसे या महिलांना सप्टेंबरचा लाभ मिळाला असेल तर त्यांना आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून 3000 रुपये खात्यात येणार आहेत. दरम्यान कागदपत्रात त्रुटी असल्यामुळे तसेच चुकीच्या पद्धतीने अर्ज भरल्यामुळे अनेक महिलांना अद्याप एकाही हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत. बघा, काही अशा महिला आहेत, त्या महिलांना जर आपण पाहिलं तर कागदपत्रामध्ये त्रुटी आहे किंवा त्यांचं आधार लिंक नाही आहे, त्यामुळे अनेक अशा महिला आहेत त्या महिलांना पैसे मिळालेले नाहीत. तर त्या महिलांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी आधारचं जे काही सीडिंग आहे ते करून घ्यावं, तुम्हाला देखील पैसे मिळतील. ज्या महिलांचं बँक खातं आधार क्रमांकाशी लिंक नाही आहेत त्या महिलांच्या खात्यावरही पैसे आले नाहीत. त्यामुळे अद्याप एकही हप्ता न मिळालेल्या महिलांनी लवकरच बँक खाते आधार क्रमांकाशी जोडून घ्यावे असं आवाहन सरकारकडून करता येत आहे. तर बघा, जर आपण पाहिलं तर आधार कार्ड जे आहे ते लिंक करून घेण्याचं आवाहन सरकार करत, त्यामुळे सर्व महिलांनी लवकरात लवकर आधार कार्ड जे आहे ते लिंक करून घ्यावं. ज्या महिलांना अजून एकही रुपया आलेला नाही, भरपूर महिला कमेंटमध्ये लिहित असतात, मी सर्व कमेंट वाचतो, तर काही महिलांचं त्या ठिकाणी म्हणणं असतं, सर मला अजून एकही रुपया आलेला नाही, तुम्ही चौथा व पाचवा हप्ता सांगताय, मला एकही रुपया आलेला नाही आहे. तर तुमचा आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक नसेल किंवा तुमचा अर्ज मंजूर आहे का ते देखील चेक करा. अर्ज मंजूर असेल तर आधार कार्ड लिंक आहे का ते देखील चेक करा.
सगळं ओके असेल तर तुम्हाला पैसे मिळून जातील, काळजी करायचं नाही आहे. ठीक आहे, सर्व महिलांसाठी ही महत्त्वाची माहिती होती. आता आपण या ठिकाणी पुढे महत्त्वाची माहिती पाहणार आहोत मोबाईल वाटपच्या संदर्भात. बघा तर बघा, मोबाईल वाटपासंदर्भातची महत्त्वाची माहिती काय जर आपण पाहिलं तर बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात जे आहेत ते पैसे जमा होत आहेत. तर कोकणामध्ये उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत 2400 महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे राज्य ग्रामीण अभियानांतर्गत ज्या काही कार्यरत महिला असतील त्या महिलांना म्हणजेच 2400 महिलांना मोबाईल देखील या ठिकाणी भेट जो आहे तो दिला जाणार आहे. यासाठी कुठल्याही पद्धतीचे फॉर्म नाहीत, कारण ह्या महिला अगोदरच त्या ठिकाणी राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत आहेत. त्यामुळे या महिलांना जे काही मोबाईल आहेत ते बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे. लवकरच त्यांना मोबाईल देखील दिले जातील. आता रकमेत वाढ संदर्भातची महत्त्वाची माहिती आपण पाहूया, जी आजच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेली आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे तीनही लाडके भाऊ म्हणजेच माननीय मुख्यमंत्री त्यासोबतच दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. त्यावेळेस त्यांनी घोषणा केलेली आहे, ती देखील आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, रकमेत वाढ संदर्भातची मोठी घोषणा काय पाहू शकता बघा, संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित पुरावा तुमच्यासमोर आहे. लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला मिळणार 3000 रुपये. पाहू शकता बघा, 1500 रुपयांची रक्कम तुमची 3000 रुपये आता होऊ शकते. त्या संदर्भातचं महत्त्वाचं वक्तव्य जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता काय महत्त्वाची माहिती, CM Shinde यांनी केलं मोठं वक्तव्य, पाहू शकता बघा. आता संपूर्ण माहिती बघा, तुम्ही आमची ताकद वाढवा, 1,500चे 2 करणार, 2,000चे 2,500 करणार, 2,500 ते 3,000 करणार. तुम्हाला आम्हाला लखपती झाल्याचं पाहायचं आहे. ज्या दिवशी सगळ्या बहिणी लखपती होतील त्या दिवशी समाधानाचा दिवस असेल, असं वक्तव्य माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा पार पडला. यावेळी बोलताना ते असं म्हणालेले आहेत. म्हणजेच काय जर आपण पाहिलं तर या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब सोबतच दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. त्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी देखील लाडकी बहिणींना या ठिकाणी हे जे काही हप्ता आहे त्या हप्त्याच्या संदर्भात त्यांनी देखील त्या ठिकाणी सांगितलेले आहे. येत्या आठवड्याभरामध्ये तुमचे जे काही 3000 रुपये सर्व महिलांना मिळून जातील असं देखील त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेले आहे. तर संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहिलेली, संपूर्ण माहिती खरी आणि पुराव्याच्या सहित. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.